सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, महिला विरुद्ध महिला अशी लढत बघायला मिळणारा बारामतीचा एकमेव मतदारसंघ. यंदा राज्यात अनेक दिग्गज महिला नेत्यांनी लोकसभेसाठी नशीब आजमावलं, तर अगदी नवख्या महिला उमेदवारही अगदी तगड्या प्रतिस्पर्ध्याला भिडताना दिसल्या. पण पाचव्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर आता निकालाचा अंदाज येऊ लागलाय. म्हणूनच महाराष्ट्रातील किती महिला यंदा लोकसभेत पाहायला मिळतील, कुठल्या महिला घासून तर कुठल्या महिला ठासून खासदार होत आहेत, त्यामागची नेमकी कारणं काय, याचं सविस्तर विश्लेषण पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. हॅलो, मी अदिती, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. महाराष्ट्राच्याच नाही तर पुऱ्या देशाच्या नजरा ज्या लढतीकडे लागून राहिल्या आहेत त्या बारामतीतून महिला उमेदवार लोकसभेत जाणार हे तर फिक्स आहे, पण कुठल्या राष्ट्रवादीच्या हा खरा प्रश्न आहे. कारण बारामतीचं मतदान अपेक्षेपेक्षा घासून झालं असं साधं सरळ समीकरण मांडून कोण जिंकून येईल हे सांगता येणार नाही. पण शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट वर्कआउट झाल्याचं अनेक बारामतीकर सांगतायत. त्यामुळे राज्यातील सुप्रिया सुळे सलग चौथ्यांदा बारामतीचं लोकसभेत प्रतिनिधित्व करतील याचे चान्सेस जास्त आहेत. महिला प्रश्नांपासून ते अनेक पॉलिसी लेवलच्या डिबेटमध्ये त्या संसदेत सहभागी होत असल्याने महाराष्ट्रातील एक प्रॉमिनंट mahila khasdar म्हणून त्यांची याआधीच ओळख आहे. आता वळूयात मुंबईकडे. ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबळी या भाजपच्या हेमंत सावरा यांच्या विरोधात त्यांनी लढत दिली आहे. यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गटात पालघरच्या जागेबाबत कमालीचा आत्मविश्वास होता. विकासाचं राजकारण हा निवडणूक प्रचारातला सेंटर पॉईंट ठेवून भारती कांबळी यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. भूमिपुत्रांचं संरक्षण आणि आरोग्य सुविधांसाठी त्यांनी मतदारसंघात बजावलेली भूमिका हे सगळं त्यांना प्लसमध्ये घेऊन गेलं. त्यामुळे ठाकरे गटाचं युवा नेतृत्व भारती कांबळी या संसदेत या प्रश्नांवर आपली भूमिका मांडताना दिसल्या तर आश्चर्य वाटायला नको. तर दक्षिण मुंबईमधून शिंदे गटाच्या यामिनी जाधव ठाकरेंच्या अरविंद सावंत यांच्या विरोधात उभ्या असल्या तरी इथे मशालीचं पारडं जड दिसतंय. पण उत्तर मध्यमध्ये एक इंटरेस्टिंग फाईट पाहायला मिळते. उज्ज्वल निकम विरुद्ध varsha gaikwad अशी. अगदी झिरो आवरला दोघांची उमेदवारी जाहीर झाल्याने प्रचाराला तसा कमी टाइम मिळाला. सरकारी खटल्यांचा निकमांचा चांगला अभ्यास असला तरी आघाडी सरकारच्या काळात मंत्रिपदावर असल्यानं varsha gaikwad यांना प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. त्यात दक्षिण मध्यमध्ये महाविकास आघाडीची ताकद आणि ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट, त्यामुळे varsha gaikwad यांची खासदारकी इथून फिक्स समजली जाते. मुख्यमंत्री शिंदेचे सुपुत्र Shrikant Shinde आपल्या कल्याणच्या बालेकिल्ल्यातून पुन्हा एकदा हॅट्रिकसाठी मैदानात उतरले होते. त्यांच्या विरोधात ठाकरेंनी अनपेक्षितपणे माजी नगरसेवक vaishali darekar यांना तिकीट देऊ केलं. विकास कामांच्या जोरावर Shrikant Shinde प्लसमध्ये असले तरी मतदानानंतर इथं दोघांचेही 50-50 चान्सेस दिसतात. म्हणून 4 जूनला कल्याणच्या पुढच्या खासदार vaishali darekar झाल्या तर आश्चर्य वाटायला नको. पश्चिम महाराष्ट्रात बारामती सोडला तरी सोलापुरातही महिला उमेदवार आहेत. भाजपच्या राम सातपुते यांच्या विरोधात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या praniti shinde मैदानात आहेत.
ही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने इथला दलित आणि मुस्लिम वोट बँक यंदा काँग्रेसच्या पाठीशी पाहायला मिळाली. सलग 2 टर्म भाजप इथून सरशी मारत असली तरी यंदा praniti shinde खासदार होण्याचे चान्सेस वाढतायत. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिलं तर इथे तब्बल 4 महिला उमेदवार होत्या. त्यात जळगावच्या भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांचा मशालीकडून पराभव होईल असं चित्र आहे. तर दिंडोरीतून अनुभवी खासदार राहिलेल्या भाजपच्या भारती पवार यांच्यापेक्षा तुतारीचा आवाज हा जास्त दिसला. पण नंदुरबारमधून हिना गावित तर रावेरमधून रक्षा खडसे आपली खासदारकी कायम टिकवताना दिसत असल्याने उत्तर महाराष्ट्रातून भाजपच्या 2 महिला खासदार दिसतील असं सध्या चित्र आहे. तर तिकडे मराठवाड्यात केवळ 2च जागांवर महिला उमेदवार उभ्या आहेत. त्यात धाराशिवमध्ये घडलेल्या नाट्यमय घटनानंतर भाजपचे राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादीचा घड्याळ हातात घेऊन मशालीच्या ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात लढत दिली. पण इथे ओमराजे म्हणजेच मशालीचंच पारडं जड दिसतंय. तर राजकीय पुनर्वसनासाठी बीडमधून पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानात उतरलेल्या पंकजा मुंडे यांच्यासाठी सुरुवातीला घोडे मैदान सोपं वाटत असताना जातीय समीकरण आणि शरद पवार फॅक्टरमुळे बजरंग बाप्पा सोनवणे तुतारी वाजवणारच हे जवळपास कन्फर्म समजलं जातंय. तर विदर्भातही केवळ 3च महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. त्यात यवतमाळमधून ठाकरेंच्या संजय देशमुख यांच्या विरोधात शिंदेंनी राजश्री पाटील यांना तिकीट दिलं होतं. पण मशाल इथेही जोरात असल्याने राजश्री पाटील यांच्या जिंकण्याचे चान्सेस कमी आहेत. तर नवनीत राणा यांनी खासदारकीची पहिली टर्म गाजवली असली तरी अमरावतीत वातावरण फिरलंय असं पहिल्या दिवसापासूनच बोललं जातंय. त्यामुळे इथे काँग्रेसचे बळवंत वानखडे लीड घेतील असं एक अंदाज आहे. आता येऊयात शेवटच्या लढतीकडे. तर सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर अशी चंद्रपूरची निवडणूक झाली. मुनगंटीवारांसारख्या भाजपच्या पहिल्या फळीतील नेत्याला लोकसभेच्या मैदानात उतरवूनही इथं हाताच्या पंजाची क्रेज पाहायला मिळाली. मतदारसंघातील काँग्रेसचा मजबूत केडर, महाविकास आघाडीनं एक दिलाने लावलेली ताकद हे सगळं बघितलं तर विदर्भातून दिल्लीत जाणाऱ्या प्रतिभा धानोरकर या एकमेव खासदार असतील असं इथलं चित्र आहे. आता साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर शरद पवार गटाच्या 1, काँग्रेसच्या 2, भाजपच्या 2 तर ठाकरे गटाच्या 2 खासदार 2024ला दिल्लीत जातील असं सध्याच्या घडीला सांगता येऊ शकतं. म्हणजेच एकट्या महाराष्ट्रातून 7 ते 8 महिला खासदार असतील असं म्हणायला काही हरकत नाही. बाकी महाराष्ट्रातल्या कुठल्या महिला उमेदवारांना तुम्हाला संसदेत खासदार होताना पाहायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच पॉलिटिकल हॅपनिंगसाठी हॅलो महाराष्ट्राच्या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.